आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 15वं, हरिहर संप्रदायाचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचा भाग तिसरा. संप्रदायातील एकरस तत्वज्ञान. नारायण विधी अत्रिनाथ या परंपरेनं आलेला संप्रदाय हा भागवत संप्रदाय आहे हे सर्वांना मान्यच आहे. परंतु शंकरांपासून आलेला संप्रदाय हा निराळा आणि योगप्रधान संप्रदाय आहे अशी पुष्कळांची समजूत आहे. परंतु वस्तुस्थिती निराळी आहे. योगाची परंपरा किंवा सोहम ध्यान इत्यादी साधन प्रकार दोन्हीही संप्रदायात समानच आहेत आणि भागवत धर्मही त्याचप्रमाणे दोन्ही संप्रदायात सारख्याच तोलानं विराजमान झालेला आहे. प्रत्यक्ष आदिनाथ शंकर हे आदिवैष्णव आहेत. एकनाथ महाराजांनी एका अभंगात एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव असं म्हटलंय. शंकर हे सर्व वैष्णवांचे शिरोमणी आहेत. पार्वतीला उपदेश करताना त्यांनी आपली उपासना करण्यास सांगितलं नाही, तर रामाची उपासना सांगितली. ज्ञानोबांनी सुद्धा शंकरांचा भक्तश्रेष्ठ म्हणून गौरव केला आहे. करिता तापसांची कडसणी, कवण जवळा ठेविजे शूळ पाणी, तोही अभिमान सांडूनी पायवणी माथा वाहे. भगवंताचं पयोदक शंकरांनी जटेत धारण केलं. भगवान तत्काळ प्रसन्न झाले. शंकरांचा भक्त म्हणून त्यांनी स्वीकार केला. शंकर वैष्णव शिरोमणी झाले. शंकरांना त्यांनी आपल्या मस्तकावर धारण केलं. भक्ताचं हे केवढं कोड कौतुक. अर्जुनाला शंकराच्या या भक्तीचं वर्णन भगवान स्वमुखानं सांगत आहेत असं वर्णन ज्ञानेश्वरांनी या ओव्यात केलं आहे. भगवान अर्जुनाला म्हणतायत, तरी श्रद्धा वस्तूसी आदरू, करिता जाणीजे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिवू. आपल्या उपास्याचा आदर कसा करावा हे शिकावयाचं असेल तर शंकरांना गुरु करा. भगवान अर्जुनाला असं म्हणाले, परंतु शंकरांची स्तुती करताना आपलं श्रेष्ठत्व व्यक्त केल्यामुळे आत्मस्तुती केल्यासारखं होतं, म्हणून या पुढच्या दोन ओव्यात परिहार आणि भक्तांचं महात्म्य यांचं वर्णन आलंय. परिहे असा आता महेशाने वानिता, आत्मस्तुती होता संचारू असे, या लागी हे नोहे म्हणिवले रमा नाहे, अजुनी मी वाहे शिरी तयाते.
आदिनाथ हे विष्णूचे भक्त तर विष्णू हे भक्तांचे भक्त बनले, म्हणून हरिहरा भेद नाही नका करू वाद असं तुकोबांनी म्हटलंय. श्री शंकरांच्या उल्लेखानं ज्ञानोबांनी भक्तीचं असाधारण महत्त्व वर्णन केलं असून शंकर हे आदि वैष्णव भक्ताग्रणी आहेत असं दाखवून दिलं. आता अशा भक्त श्रेष्ठ नाथांच्या परंपरेत भागवत धर्माला अभिप्रेत असलेली भक्ती ही परंपरा प्राप्त असावयाचीच. शंकर हे रामभक्त होते, तर त्याच प्रभू रामचंद्रांचा कृष्णावतार हा पूर्णावतार असल्यानं रामभक्तीची जागा विशेषत्वानं कृष्णभक्तीनं घेतली आहे. पंढरीतील वारकरी संप्रदायाची भक्ती ही पूर्ण भागवत धर्माचीच आहे. राम आणि कृष्ण यांची भक्ती ऐक्यबोधानंच केली जाते. त्याचंच द्योतक म्हणून रामकृष्ण हरी या वारकऱ्यांच्या प्रियतम भजनाचं प्रेमगान केलं जातं. ज्ञानोबांनी एका अभंगात आपणाला महावैष्णव म्हणून घेतलंय. या अभंगाचे शेवटचे फक्त दोन चरण इथं उद्धृत करतो. निवृत्ती संत हा सोपान, महावैष्णव कठीण, मुक्ताबाई तेथे आपण नारायण जपत असे. ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्तपेठा, स्नानदान घडे श्रेष्ठी, वैकुंठा वाटा संत गेले. या अभंगात निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई या चारी भावंडांचा उल्लेख असून वैष्णव म्हणून त्यांचा गौरवही आहे. नाथ संप्रदाय हा अशा प्रकारे वैष्णव संप्रदाय आहे हेच यावरून दिसून येईल आणि ते अगदी स्वाभाविकच नाही का? कारण संप्रदायाचे मूळ पुरुष आदिनाथ हेच वैष्णव शिरोमणी आणि आदिवैष्णव आहेत. या सर्व विवेचनावरून एक गोष्ट ध्यानात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय, वैष्णव संप्रदाय किंवा नाथ संप्रदाय यात फक्त नावाचाच फरक असून संप्रदाय भेद असेल तर तो फक्त आपल्या समजुतीत आहे किंवा परंपरागत बोध खंडित झाल्यामुळे आहे. नाथ संप्रदाय काय किंवा भागवत संप्रदाय काय या दोहोमध्ये भक्ती हीच प्रधान मानलेली असल्यानं अशा भक्तीचं स्वरूप काय याविषयी विचार करणं ओघानंच प्राप्त झालं आहे. म्हणून आता या भक्तिशास्त्राचा विचार करूया. साधक हो, त्याबद्दलचं वाचन आता आपण उद्या ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.